मंडळी नमस्कार, माझं नाव श्याम बाईकर. आपण आज या ठिकाणी मुलुंडमध्ये आलेलो आहोत आणि आमचे खास मित्र चव्हाण साहेब यांचे चिरंजीव अंश याचा चौथा वाढदिवस आपण सर्वजण या ठिकाणी आमची मंडळी म्हणजे एकत्र कामातली मंडळी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि वहिनी आहेत, आई आहेत, स्वतः त्याचे वडील आहेत आणि चिरंजीव या ठिकाणी बसलेले आहेत, त्याचे मामा आहेत. असं संपूर्ण एकूण एकंदरीत कुटुंब या ठिकाणी जमून आपण आज त्याचा चौथा वाढदिवस आनंदात साजरा करत आहोत. तर या ठिकाणी त्याला चौथ्या वाढदिवसाच्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज जर त्याचा वाढदिवस आहे, त्याचं उदंड आयुष्य चांगलं व्हावं यासाठी ह्या शुभेच्छा निमित्ताने मला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आणि आमचे सर्व कुटुंबीय म्हणजे आमचे कामातील मित्र मंडळी या ठिकाणी सर्वजण एकत्र आहेत. कांबळे साहेब आहेत, त्याच्यात गावडे साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे बंधू आहेत रोमडे साहेब आहेत,
रोमडे, ओमप्रकाश,
ओमप्रकाश सर आहेत. असे सर्वजण आम्ही एकत्र या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि वहिनी आहेत, आई आहेत, म्हणजे तुम्ही आजी ना, आजी, तर असे संपूर्ण आम्ही सगळे एकत्र, मामा मामा तर मुला म्हणजे बंधू, छोट्या मुलाचे हे मामा आहेत आणि सर्वजण आपण या ठिकाणी त्याचा चौथा वाढदिवस साजरा करत आहोत.
आजी.
आणि ह्या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहेत. तर त्याचं जे काय आजच्या ठिकाणी चौथा वाढदिवस, पुढचा वाढदिवस आपण ह्याच्यापेक्षा चांगला करू, परंतु आम्हाला आमंत्रित केलं आहे आणि माझं कर्तव्य होतं की या ठिकाणी आल्यानंतर त्याचं यूट्यूबवरती छोटासा छोटेखानी कार्यक्रम व्हावा, त्यानिमित्ताने आम्ही आज हा छोटाखानी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो आपण सर्वजण बघणार आहोत.
केक
तर कृपया आपण सर्वजण चॅनलवरती हे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही आपल्या छोटूचा अंशचा जो चौथा वाढदिवस आहे आनंदात आपण साजरा करणार आहोत, त्याची झलक आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळाला आहे. आणि कृपया तुम्हाला सर्वांना सांगतो की हा व्हिडिओ सर्वांपर्यंत तुम्ही पोहोचवा, लोकांपर्यंत गेला पाहिजे, अशी एक तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि आता आपण आता त्याच्या जो छोटा केक आहे त्या छोट्याचा, तर आपण या ठिकाणी कापून त्याचा चौथा वाढदिवसाची त्याला हार्दिक शुभेच्छा देणार आहोत.
अंशच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी किती कॅडबरींचा मारा झालेला आहे. सगळ्या फाईव्ह स्टार आहेत. म्हणजे आम्हाला असं वाटतं की अंश फाईव्ह स्टार होणार. अंश होणार ना? फाईव्ह स्टार होणार ना?
Yes yes थांब थांब थांब.
थांब दे, तू फाईव्ह स्टार होणार. <laughs> अंश, अंश तुला कसं वाटलं आज? तुला कसं वाटलं आजचा वाढदिवस? तुला कसं वाटलं? छान वाटलं?
लाईक.
छान वाटलं. <laughs> तर हा एकंदरीत कुटुंबीच्या कुटुंबियाच्या वतीने हा छोटाखानी कार्यक्रम आहे.
तुझा कॉल आहे बघ.
अरे वा, चला सुरुवात करा, सुरुवात करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ansh, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ansh, happy birthday to you. Thank you, thank you, thank you.
Thank you.
तर या ठिकाणी अंश, अंशचे आई, अंशचे बाबा या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. तर वहिनी तुम्हाला विचारायचं आहे, अंशचा हा चौथा वाढदिवस तुम्हाला कसा वाटला?
खूप छान ना, सगळे आलात, खूप मजा वाटली.
है ना? <laughs> मजा वाटली. आणि दादा भाऊ तुम्हाला कसा वाटला?
मला पण मस्त वाटलंय तुम्ही सर्वजण आलात ते.
<laughs> म्हणजे आई वडिलांचा आशीर्वाद सर्वांच्या म्हणजे मुलाच्या स्त्री असतोच, परंतु आजच्या या क्षणी आपण सर्वजण म्हणजे तुम्ही आम्हाला आमंत्रित केलात आणि या ठिकाणी हा जो छोटाखानी कार्यक्रम आपण केला, छोटाखानी म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच असतो, पण आपण घरगुती केला. तर ह्या ठिकाणी आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आम्हाला आमंत्रित केलात, आपल्या सर्वांच्या वतीने त्याला उदंड आयुष्याच्या आजच्या ह्या शुभदिनी त्याला भरपूर अशा शुभेच्छा. आणि तू केक एकटाच खा, आम्हाला नको देऊ, आम्हा आम्हाला नाही भेटला तरी चालेल. <laughs> तर या सगळे आणि या ठिकाणी आजी आहेत. आजी, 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 आज आज तुमच्या नातवाचा या ठिकाणी वाढदिवस झाला, तुम्हाला कसं वाटलं?
आजीने विचारा काय, आजीने विचारा.
छान वाटलं.
किती वर्षाचा झाला तो आज?
चार वर्षाचं.
बरोबर आहे. ह्या ठिकाणी ह्याचा आजचा जो चौथा वाढदिवस असेल तो तुम्ही कधीही यूट्यूबवरती पाहू शकता, म्हणजे कधीही तुम्ही गावाला जाऊन कोणालाही दाखवू शकता. अशा स्वरूपाचा वाढदिवस आम्ही आमच्या पद्धतीने साजरा केला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने साजरा केला आहे. आणि हा छोटा खाणी कार्यक्रम ह्या ठिकाणी आपले सर्व
Thank you बोल काकांना, thank you बोल.
मित्रमंडळी या ठिकाणी गावडे साहेब, कांबळे साहेब आहेत आणि हे सर्व आपले फॅमिली मेंबर आहेत. तर हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केला आहे. तुला गिफ्ट आवडलं?
आवडलं बोल.
तुला सर्व गिफ्ट आवडलं का
ये बोल, यस बोल.
येस बोल.
अंश?
सध्या फिलहाल तो केक खाण्यामध्ये
तो केक, त्याला केक पहिला पाहिजे.
केक तो कसा
केक पहिला पाहिजे.
एक काम कर,
तुम्ही त्याच्या
त्याला केक पाहिजे.
त्याला केक पाहिजे आणि
तू एकटाच खाणार आहे, आम्हाला नको केक.
हा, मग एकटाच खा, एकटाच खा.
नको नको, हा ओके, तू खा. डन?
डन.
तू एकटा खाणार ना?
ते मग हे कॅडबरी कोण ढापत होतं थांबले?
ते मोठे उचला, मोठे उचला, मोठे उचला.
हे बघा, हे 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 कॅप्टन कॅडबरी दाखवलं
कॅडबरी लवर लवर.
लवर.
दे रो, दे रो, दे.
तर thank you so much our family.
हो थांबले, घ्या सर्व, घ्या सर्व थोडं थोडं.
आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात आणि हा मस्त असा कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम, म्हणजे ही फॅमिली आपली फॅमिली अशा स्वरूपात आपण साजरा केला.
बाबा अंश आहे
आणि त्याला
आता मला केक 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 ढापताना दाखवू नका तुम्ही.
केक झापा ना तुम्ही. हे बघा केक चोर, बघा रुमडे साहेब आहेत ना केक चोर, पुरा केक ह्यानेच खाल्लाय.
लावले. हा नाही, आता ह्यांनाच बरोबर, ह्यांनाच बरोबर.
बघा त्याचे पाच तुकडे केलेत, म्हणजे मी चोर.
हा आता असला अंश, आता असला.
Thank you. तर मस्त असा छोटा कणी आनंद खरोखर माझा, म्हणजे मी ह्याच्या अगोदर एक दोन ब्लॉग बनवले या वाढदिवसावरती,
ए टोपी ये ना तुकडा घे.
या या कांबळे सांगा.
पण हा ब्लॉग स्पेशल होता
तुम्ही या तिकडे केक
घ्या ना, घ्या ना.
कारण घरापासून लांब होता.
केवढायचा तू आता आम्हाला जातो माहिती हा अर्धा कोणी ढापला हा ना, मीच कटिंग केला.
माझी या ठिकाणी कुठली फॅमिली नाही आहे, पण ही फॅमिली जोडली गेलेली फॅमिली आहे. तर ह्याच्यासोबत हा जो कार्यक्रम होता एकदम सुंदर झालेला.
जाऊन दे, ती सुरी घे, सुरी.
असे ब्लॉग छोटे मोठे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला पाहायला मिळतील.
वहिनी.
त्यांचा ऐका थांबा.
तर कृपया करून आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
असं कट कर, असं कट कर.
आणि कांबळे साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, असं असं कट कर. हम्म.
याच्या पुढचा कार्यक्रम तुमच्या घरी करावा का?
कांबळे साहेबांना काय बोलायचं नाही. हा, पुढच्या बाजू पडद्याच्या मागे.
मेन साहेब, मेन साहेब,
तर मला वाटतंय मला वाटतंय मला वाटतंय याच्या पुढचा कार्यक्रम कांबळे साहेबांच्या घरी व्हावा.
तू माझं काय कांबळेच्या घरी करा. यांच्या घरी.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे ना?
हम्म. हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्याच्या पुढचा कार्यक्रम कांबळे साहेबांच्या घरी धूमधडाक्यात व्हावा आणि ह्यांच्या घरचा कार्यक्रम तर अगदी धूमधडाक्यात.
हा. नाही बाबा.
यात काय फोटो?
जंगलाचा भात.
धन्यवाद.
नाही नाही, ह्यांच्या हळदीचा कार्यक्रम आपण करू.
जंगलाचा भात
गावडे साहेब म्हणजे हळदीचा कार्यक्रम करायचा आपल्याला.
हे बघा, हे गावडे साहेब आमच्या पुढचे, म्हणजे आम्हाला हळदीत नाचवणारे हेच आहेत.
हा, याच्यानंतर जल्लोष आपण पाहू थोड्याच दिवसात.
पाऊस. तर धन्यवाद. अशा स्वरूपात आजचा छोटेखानी कार्यक्रम झालेला आहे. आपण सर्वांनी मजा केलात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या श्याम बायकरला तुम्ही पुढे पोहोचवण्याचं काम करा. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मागतो आणि परत एकदा यशला बरोबर अंशला अंशला आयुष्याच्या उदंड आयुष्याच्या हार्दिक हार्दिक <clears throat> शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपली सर्वांची मी रजा घेतो.
अंशला. ओके, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.